नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. ती एक व्यक्ती सोडून जिच्याबद्दल मी पुढे बोलणार आहे. पण आज सकाळी जरा लवकर उठण्यात आलं होतं आमच्याकडून, कारण आमचं टाक्या वगैरे साफ करायच्या होत्या. सो पाणी भरून ठेवायचं होतं मला. पाणी तर काही केलं नाही, पण सकाळी सकाळी माझा मूड इतका वाईट झाला ते का तुम्हाला पुढच्या दोन स्क्रीनशॉट दाखवते.
तर असे काहीसे मेसेज होते. माझ्या एका स्टोरीवरनं त्यांनी रिप्लाय द्यायला सुरुवात केला. मी खूप डोकं लावलं आणि मी एक मेसेज केला जो मला वाटला करावा. त्यानंतर जे बोललं ते अगदी वाईट होतं त्यांनी.
तर साई सोनवणे, साहिल सोनवणे, तू जो कोणी असशील, बाई माणूस स्वतः तर तोंड लपवून फिरतोय फिरते, जे काही असेल. तू मला बोलते, माझ्या तब्येतीवरनं बोलते, निखिलला म्हातारा म्हणते, जे काही असेल ते तुझे घाणेरडे विचार, विकृत विचार मी म्हणते ते तू मांडते. पण ज्या प्रकारे तू माझ्या सखीवर आली आहे, तिच्या खाण्यावर आली आहे, तू जी कोणी असशील किंवा तू जो कोण असशील, मी शोधून काढेल. एक तर मी बोलली तू अकाउंट डिलीट केलं म्हणजे तू ऑलरेडी घाबरला आहेस, म्हणजे तुला कळलं की तू चुकीचं बोलतोय, किंवा तू जी कोणी असशील असल्या घाणेरड्या भाषेत जर बोलत असशील तर तुझ्यावरचे संस्कार काय किंवा तू काय हे दिसून येत आहे. माझ्यापर्यंत या, माझ्या तब्येतीपर्यंत या, मी ऐकून घेते. माझ्या बाळावर जाऊ नका, हे मी आधी पण बोलली होती. सखीवर गेलेलं मला अजिबात आवडत नाही. बावळट कुठली, खादाट कुठली, तिला नजर लागायला पाहिजे, तिचं जेवण बंद झालं पाहिजे. किती खालच्या थराचे विचार आहे, किती खालच्या थराचे. एका बाळाला बोलताय तुम्ही, बाळाचा काय संबंध? ती येते व्लॉगमध्ये, म्हणजे तिचं काही आहे, पैशासाठी करतं. अरे करते मी पैशासाठी, तुझं काय जातं? तू कमवत नसेल घरी म्हणून तुला तो प्रॉब्लेम असेल. मी छान कमवते यूट्यूबमधनं, त्याच्यामुळे जळते का तू? त्याच्यामुळे असे काही घाणेरडे उच्चार वापरतेस का तू? तुला काय धंदे नाही? अरे तुला मला कमीत कमी काहीतरी धंदा पाणी आहे राणी, तुला काहीच काम धंदा नाही आहे म्हणून तू अशा कमेंट्स करून येते. मला माहिती तू इथे पण वळवळ करायला येणार आहे म्हणून तुला तोंडावर सांगते. म्हणजे मला एक तर काल रात्री मेसेज आला, मी सोडून दिलेलं होतं. सकाळी काय बावळट कुठली, खात राहते, खादाड कुठली, असं बोलतात लहान बाळाला. आणि तुला सांगते, कावळ्याच्या शापाने कधीच गाय मरत नाही. तू कितीही मनापासून काहीही बोल, माझी लेक दुप्पट खाते. तू आज सकाळी एवढं बोलली, माझ्या लेकीने दुप्पट तिप्पट खाल्लंय. मी मुळात हे नजर बिजर या गोष्टींवर मानत नाही. आणि खायचं म्हणत असेल ना तर मी बिंदास माझ्या लेकीचं खाणं दाखवते. कधीच कोणी तिला वाईट नजर लावली नाही. आणि तू वाईट नजर लावली असेल ना, तू मुळात एवढी विकृत आहे, तू मुळात एवढी घाणेरडी आहेस विचारांनी की तुझे विचार माझ्या लेकीपर्यंत पोहोचले सुद्धा नाही आहे. ती आज डब्बल जेवली, मी तुला तोंडावर सांगते. तिला मी सगळं खाऊ पिऊ घालणार आहे, काजू बदाम सोनं नाणं काय खाऊ घालता येईल ना ते सगळं सगळं खाऊ घालणार आहे. तुला मी दाखवेल. पण तू तिथे घाण केली ना मेसेजमध्ये येऊन, तू इथे पण बोलणार आहे, तू माझ्या इंस्टाग्रामचे व्हिडिओज पण बघणार आहे आणि मी तुला दाखवणार आहे रोज की तुझे जे काही विकृत विचार आहे ना ते माझ्या लेकीपर्यंत अजिबात पोहोचलेले नाही. ती छान खाते पिते. माझं म्हणशील मी जाडी आहे, मला आवडते ग, मी आवडते, माझ्या नवऱ्याला आवडते, माझ्या आईला आवडते. इथे जेवढे लोक हे 60,000 जे मला बघतायत त्यांना मी आवडते. तू कोण कुठली? मला तुझ्या बोलण्याचा फरक पडत नाही. मला बोलल्यावर तर मी सोडून देते, निघ तिकडे.
पण मी तुला शोधणार, मी तुला हे तर सांगते की मी तुला शोधणार. तू कितीही अकाउंट डिलीट कर, तू काहीही कर, तू जे माझ्या लेकीला बोलली त्यावरनं मी तुला सोडणार नाही. माझी लेक काय जेवते, काय खाते पिते मी तुला सगळं दाखवणार, तिची तब्येत पण दाखवणार, आता तर तिचं वजन पण दाखवणार. आणि ती किती गोड आहे. मे बी तुझ्याकडे मूलबाळ नसेल किंवा जे तुझं मूलबाळ असेल ते खातपीत नसेल. तू काय तो डीपी ठेवला ना तुझ्या आईवडिलांच्या विचारांचा, की त्यांना वाईट वाटत असेल का तू त्यांच्या पोटी आले. इतके घाणेरडे संस्कार आहेत तुझे, इतके घाणेरडे की तू असं बोलते का लहान बाळाला. आज बोलली हे शेवटचं बोलली, मी तुला शोधणार हे तर फिक्स आहे. पण परत चुकून जरी भलत्या अकाउंटवरनं कमेंट्समधनं माझ्या लेकीच्या खाण्यावर किंवा माझ्या लेकीवर आली तर मला माहीत नाही की मी पुढचं काय पाऊल घेईल. हां, असो, हे असे घाणेरडे लोकं होते, मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि मुळात ना मी हिचं अकाउंट रिपोर्ट तर केलाच होता आणि मी स्टेटसला पण टाकलं होतं. मी अशा लोकांना घाबरत नाही. मी स्टोरीला टाकलं होतं की या बाईला मॅक्स प्रेम द्या, हिला प्रेमाची गरज आहे, हिच्याकडे प्रेम नाही आहे म्हणून ती एवढी विकृत बोलते. बाई माणूस जो कोणी असेल, एवढ्या खालच्या विचारांचा जो कोणी असेल, पण अकाउंट डिलीट झालं म्हणजे स्वतःच कळलं की चूक केलेली आहे म्हणून. परत ही चूक करायची नाही, परत माझ्या लेकीवर यायचं नाही, एवढंच काय ते होतं. असो, अजूनही असे काना कोपऱ्यात जे किडे असतील ज्यांना माझ्या लेकीवर यायचं असेल त्यांना मी आधीच सांगते की मला येऊन शिव्या घाला खाली, माझ्या लेकीवर जायचं नाही, कारण मी तिच्या बाबतीत काहीही ऐकून घेत नाही. ती काळी असो, ती गोरी असो, ती बारीक असो, ती जाडी असो, ती 100 किलो खात असो, ती 100 किलोची असो, माझ्यासाठी माझा जीव की प्राण येतो. त्याच्यामुळे माझ्या लेकीला बोलायचं नाही. मी व्लॉग करते ना, मी पैसा कमवते ना, मी जे जे नाचते म्हणजे ते काय मी ॲक्च्युली मला शुभूने माझा जुना डेटा पाठवला, त्याच्यात माझे रील्स होते लग्नाआधीचे, ते मी पोस्ट केले. तर त्याच्यावर कमेंट होते की तुला हेच धंदे का, तुला काय धंदा पाणी म्हणायचं ते समज बाई, माझं पोट पाणी आहे याच्यावरच माझं घर चालतंय असं समज बाई, पण माझ्या लेकीवर यायचं नाही. I hope तुला आज जे बोलली तेवढं सफिशियंट असेल. असो, हे त्या एका व्यक्तीसाठी होतं जिने खूप येऊन घाण केली. बाकीच्या सगळ्यांना आपल्या आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझी खूप चिडचिड झाली कारण सखीला बोलण्यात आलं होतं जे मला सहन होत नाही. I know तुम्हाला पण सहन होणार नाही, कारण तुम्ही पण सखीला बघत आलाय, तुमची पण सखी खूप लाडकी आहे. एवढ्या गलिच्छ भाषेत माझ्या लेकीबद्दल कधीच कोणी बोललेलं नाही आहे. आज बोलली, याच्या आधी I think तुम्ही पाळण्याचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा पण असेच काहीतरी किडेवाले लोक होते जे आले होते. मला शिव्या शाप देता येत नाही, खरंच सांगते, मला शिव्या शाप देता येत नाही. मला घाणेरड्या शिव्या तर मला ऐकवतच नाही, तर मी ते देणं शक्यच नाही आहे. बट मी माझ्या मार्गाने जे करायचं ते करू शकते आणि ते मी केलेलं पण आहे. बाईने अकाउंट पण डिलीट केलं आहे, पण मला माहिती ती इथे फिरायला येणार म्हणून तिला हा मेसेज देणं खूप गरजेचं होतं की माझ्या लेकीपर्यंत यायचं नाही म्हणून. असो, मी पाणी भरायसाठी सकाळी उठली होती आणि एवढं सगळं रामायण झालं. पाणी तर आमचं काही गेलं नाही, पाणी मी इतकं सगळं भरून ठेवलं होतं धुण्यासाठी, भांड्यांसाठी, परत याच्यासाठी, प्यायसाठी वगैरे. पाणी तर काही गेलेलं नाही आहे. पण झालं. आम्ही आज अलेक्सा मागवली आहे, आमची अलेक्सा पण येणार आहे.
कारण सखीला थोडी टीव्हीची सवय लागली, तर म्हटलं कमी करूया. ती खूप जास्त नाही बघत. सकाळी ते पाळीव प्राणी बघते, पण त्याच्यानंतर पण तिला असं वाटतं की आईने थोडंफार दाखवावं, म्हणून मी अलेक्सा मागवली, कारण तिला 3-4 गाणी रेग्युलर ऐकायला आवडतात. तर बघूयात. आणि स्टे ट्यून. I know मी हे तुम्हाला सगळ्यांना नाही बोलली, मी ते एका व्यक्तीसाठी बोलली, पण माहिती तुम्हाला पण हे बोलणं आवडलं नसणार आहे माझं, पण हे बोलणं खूप गरजेचं आहे, कारण लोकं खूप ग्रँटेड घेतात. म्हणजे मला माझ्या तब्येतीवरनं बोलायचं कधीच काही वाटत नाही, पण सखीवर गेलं होतं म्हणून माझी अशी चिडचिड झाली आणि आता मी तो राग काढलाय तर मला बरं वाटतंय जरा. So stay tune. Bye. नाही, not bye, stay tune.
तर आम्ही मागवली आहे अलेक्सा. सखीला त्यातलं काहीच कळत नाही, पण पार्सल आला का सगळ्यात आधी पळत जायला सखीच असते. सखी काय आहे ते?
अलेक्सा काय म्हण अलेक्सा.
काय सखू?
म्हण अलेक्सा.
अरे तू ते खोल, हे सांगते ती तुला आधी. बघू, आमच्या ना टीव्हीवरचे गाणे वाढले होते 1-2 दिवसात, सो आम्ही म्हटलं हे मागून घेऊयात, म्हणजे तिला तो टाइम जरा कमीच द्यायचा आहे मला.
म्हण अलेक्सा.
आम्ही पाळीव प्राण्यांच्याही पुढे जायला लागलो होतो, आता आम्ही 1-2 गाणे ऐकायला लागलो होतो, सो हे बेटर ऑप्शन आहे आता. सखी काय ते?
अलेक्सा. काय
सखी त्याला म्हणते बॉल आहे बॉल. काय सखी ते?
काय?
तिच्यापासून लांबच ठेवावे लागेल. तर आता सखूबाई झोपेतनं उठलाय आणि तिला तिच्या आधीला झोपवायचं आहे. सखी दाखव तुझा आधी कुठे आहे? आहे दाखव आधी कुठे, आम्हाला दाखव ना. आमचं इतकं प्रेम आहे आधीवर की बास कधी. सखू काय करतोय आधी? काय रे बिट्टू, आता अभ्यास पण करायचा आहे. कुठे पेन कुठे? आ अभिष तो बघ तिकडे बघ पेन, ते बघ तिकडे बघ, तो बघ तो समोर तुझ्या, तो बघ तो बघ तो बघ, मुद्दामून करते तो बघ. कर थोडा थोडा अभ्यास. सखी तू पेनवर उभी, मुद्दामून करते तू. बाप्पा कर त्याचा, बाप्पा कर. नाही अगं तू त्या आधीला तिकडेच सोडून दिलं. शकू शकू कुठे गेला आधी, कुठे गेला? त्याला पण घेऊन बस ना अभ्यास करायला. एक हातात पेन एक हातात आधी, दोघांनी सोडायचं आम्हाला. अभिष बिचाराला बळजबरी अभ्यास, त्याच्या अंगावर बसून अभ्यास. बघताय तुम्ही आमची नोटबुक कशी, ही ड्रॉइंग बुक कशी केली आहे. हा आमचा अभ्यास असतो रोज नवीन कलर, कलर म्हणता येत नाही म्हणून त्याला पेनच म्हणते ती, पण सगळं रंगवून ठेवते. अरे बेटा तू आधी रडेल ना.
चुप, त्याला चुप. जाऊ दे, त्याला गाई गाई कर मग तू अभ्यास कर. त्याला गाई गाई कर आधी. आधीला बघितली गाई गाई, बिचाराला झोपावंच लागेल आता. आणि पी घे ना एक, आधीची पी घे ना. नाही घ्यायची आधीची पी? मम्मम पाहिजे कोणाला, आधीला का तुला? चलो आम्ही चाललो मम्मम प्यायला. आम्हाला माहिती आहे मम्मम कुठे आहे, त्याच्यामुळे आम्ही घेऊन आलो आहे. कोणाला द्यायचं आहे बेटा मम्मम? अच्छा, शकीला पाहिजे. मला वाटलं आधीला पाहिजे. घे. याची लिंक मला विचारली होती, बट हे मी याच्यातनं घेतलं DIY मधनं. अच्छा, आधीला द्यायचं आहे पाणी. बघितलं ना सगळं पाण्याचा काही, म्हणून मी तो कपडा तिथेच ठेवते. असं काहीचं असतं माझ्या लेकीचं तिच्या आधीवर प्रेम. हे बघा, बाहुली पाणी घे आणि शीप पाणी घे. कुठे शीप, कुठे दाखव मला. आहे बघ, शीपला पण पाणी आहे आणि तिला पण पाणी आहे. आणि आता ती बॉटलनी सखी पाणी नाही पिणार आहे. आणि जिराफ कुठे आहे? जिराफ, हा जिराफ पण ममम घेतोय का? बरं. हां, सगळ्या लहान पोरांना, बाळांना सगळ्यांना खाऊ पिऊ घालतो आम्ही. काय? अच्छा, मंकी राहिला मम्ममचा, मंकी पण राहिला मम्ममचा. आमच्या ड्रॉइंगचं कौतुक बघताय. पापाला ती फुल काढू देत नव्हती. निखिल मला बोला, दे ग मला एखादा पेपर, मी काढून बघतो काहीतरी. तिला ते पण सहन नाही होते. हे बघा, सगळं तिचं राज्य आहे. घरात पूर्ण पसारा आहे, कारण आम्हाला ऑलमोस्ट सगळंच खेळायचं आहे. बघा, आमचं बकू पण खाली पडलाय, कारण तिला खुर्चीवर बसायचं असतं म्हणून बकूला असं खाली फेकून देते. तिचं झालं का मग बकू ठेवते. सखी बकूला ठेवून दे ना त्याच्या जागेवर. काहीच घेणं देणं नाही.
हे बाय सगळे.
पापाने फायनली फुल पूर्ण काढलं.
हा ना, दोन गोळे काढले का लगेच हिसकून घेते.
मग आता स्वयंपाक चालू आहे आणि यांचं एवढी सगळी गडबड चालू आहे.
एक दे.
आज मला नंतर खूप काही शूट करायची इच्छाच झाली नाही. दिवसाची सुरुवात जर खराब झाली ना तर दिवसभर असं हे होतं. मध्ये मध्ये मी चिल झाली होती, बट परत ठीक आहे. त्यात मला दुपारी एक न्यूज कळाली आहे जी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. संगमनेरचे कपल आहेत, त्याच्यातली जी लेडीज आहे त्या आमच्या प्रोफेसर होत्या इंजिनिअरिंग कॉलेजला आणि त्यांचं बाळ आहे श्रीजित आणि त्याला SMA 1 हा आजार झाला आहे, जो खूप दुर्मिळ आजार आहे. त्या रिलेटेड खूप सारे रील्स इंस्टाग्रामवर वगैरे पण फिरत आहेत, खूप पोस्ट येत आहेत, न्यूजमध्ये पण आलेलं आहे. तर या आजारावर जे इंजेक्शन आहे ना ते बाहेरच्या देशातून मागवावं लागणार आहे आणि त्याची जी किंमत आहे ती आहे 9 कोटी रुपये. आता कोणत्याच मिडल क्लास फॅमिलीला ते सगळं एकत्र करणं शक्य नाही आहे. सो त्यांनी सगळ्यांपुढे विनवणी केली की सगळ्यांनी त्यांना थोडी थोडी मदत करूयात. मी माझ्या परीने केली आहे. आणि बाळाचा विषय म्हटला तर कोणीही हळवं होतं, त्यात ते बाळ इतकं गोड आहे. तुम्ही रील्समध्ये पण बघितलंच असेल ते बाळ. मी आपल्या ब्लॉगच्या शेवटी QR code आणि त्याचा तो फोटो आहे तो पण पोस्ट करते. सो तुमच्या परीने जी काही थोडीफार मदत करता येत असेल ती नक्की करा, कारण एक आशेचा किरण मिळतो. 9 कोटी रक्कम आपल्यासारख्याला जमवणं एवढी मोठी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण कितीही विकून विकून हे केलं तरी आपल्यासारखा मिडल क्लास माणूस एवढे 9 कोटी रुपये एक लगेच उभं नाही करू शकत. त्यात एवढं गोड बाळ आहे, त्याला वाचवायला एखादा आशेचा किरण जर आपल्याकडनं जात असेल तर काहीच हरकत नाही आहे. हे कुठलंही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे. त्या माझ्या प्रोफेसर होत्या. मला जशी न्यूज कळाली तर म्हटलं जी काही माझे जे काही 50-60 हजार सबस्क्रायबर आहेत त्याच्यातले 50-60 लोकांनी जरी मदत केली पुढे येऊन तर त्यांच्यासाठी एक चांगली गोष्ट राहील, म्हणून मी रिक्वेस्ट करते. कारण माझ्यासाठी पण बाळाचा विषय खूप हळवा विषय आणि I think सगळ्यांसाठीच असतो. सो तुमच्याकडनं जी काही थोडीफार मदत होत असेल ना तर प्लीज तुम्ही ती त्यांना करा. आणि तुमच्या आजूबाजूला अशी लोकं असतील की जी मदत करू इच्छित असतील किंवा जे मदत करण्याच्या स्थितीत असतील तर प्लीज त्यांच्यापर्यंत हा व्लॉग, ही पोस्ट जे काही असेल ते शेअर करा. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. सकाळी सखीचं झालं, दुपारी हे ऐकलं तर खरंच माझी इच्छा झाली नाही काही असं खूप जास्त काही शूट करायची. जशी मी अशी जॉली असते रोज तसं पण माझा काही मूड नव्हता आज. सो आपल्या आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe आणि असंच प्रेम देत राहा आम्हाला सगळ्यांना. आणि कमेंटमध्ये ती जी एक होती ना तिला माझ्याकडनं काहीतरी देऊन जा. So bye.